नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या संतोष सातपुते या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी जेव्हा गाणी लिहिण्याचा अभ्यास करत असतो, आजच्या व्हिडिओ आधी सगळ्यात एक महत्त्वाचं म्हणजे ज्येष्ठ लेखक आणि आपण ज्यांना अरण्य ऋषी म्हणून ओळखत आहोत, संपूर्ण महाराष्ट्रात त्यांचं लिखाण त्यासाठी प्रसिद्ध आहे, असे लेखक, ज्येष्ठ लेखक मारुती चितमपल्ली सर यांचं आता त्र्याण्णव्या वर्षी निधन झालं. तर आपल्या चॅनलतर्फे, माझ्यातर्फे मी त्यांना आदरांजली वाहतो. इतका मोठा लेखक म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या नशिबी लागला, ज्यांनी वनांना बोलतं केलं, वृक्षांना, पशुपक्ष्यांना बोलतं केलं आणि त्यांनी इतकं सुंदर अभ्यास करून ललित पद्धतीने तो अभ्यास आपल्यासमोर मांडला. मराठी भाषेला जवळपास एक लाख नवीन शब्द दिलेत. म्हणजे भिल्ल, गोंड, आदिवासी किंवा जे काही वनात राहणाऱ्या ज्या काही जाती जमाती त्यांच्याकडनं इतके छान छान शब्द त्यांनी जमवले, संग्रहित केले आणि संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत पोहोचवले. महाराष्ट्रातील लोकांना वन्य प्राण्यांबद्दल, वन्य पक्ष्यांबद्दल, कीटकांबद्दल, माशांबद्दल इतकी सुंदर माहिती दिली आणि ते आज आपल्यात नाही आहेत. पण मला वाटतं की एखादा लेखक किंवा एखादा कलाकार जो असेल तो त्याच्या कलाकृतीतून आपल्यात अजरामर झालेला असतो. तर अशा मारुती चितमपल्ली सरांना आदरांजली वाहतो. आणि आजच्या व्हिडिओचा विषय एक आहे की मी जेव्हा गाणी लिहिण्याचा अभ्यास करतो, गीतलेखनाचा, तर खूप वेगवेगळ्या गीतकारांच्या स्टाईल, ज्या फॉर्म, जे फॉर्मॅट आहेत ते, त्यांची शब्दरचना किंवा त्यांनी कुठल्या उपमा वापरल्या किंवा कसं लिहिलं, कुठल्या मीटरला लिहिलं, हे पाहताना आहे ना, माझं मोस्टली गदी माडगुळकर, जगदीश खेबुडकर, शांताबाई शेळके, नाधो महानोर असे असे काही जे ठरलेले आहेत आणि इवन नवीनही. तर मी या लोकांचा जेव्हा अभ्यास करतो ना तेव्हा खूप वेगळंच समाधान लागतं. म्हणजे जेव्हा लावणी हा विषय एकदा आपण घेतो तर लावणीमध्ये सुद्धा म्हणजे फड सांभाळ तुऱ्याला गा आला ही गदिमांची, किंवा पिंजरामधल्या सगळ्याच जगदीश खेबुडकरांच्या, रेशमाच्या रेघांनी लाल काळ्या धाग्यांनी शांताबाई शेळकेंची आणि नाधो महानोरांच्या खास लावण्या. मला लावणी हा विषय घेतला ना की नाधो महानोरांचा जास्तीत जास्त अभ्यास करावासा वाटतो.
का? कारण त्यांच्या लावणीमध्ये निसर्ग इतका बेमालूम पद्धतीने त्यांनी बसवलेला असतो आणि मला निसर्गाबद्दल खास आकर्षण आहे. निसर्ग मला खूप आवडतो, निसर्गात फिरायला आवडतं, शेती आवडते आणि महानोर हे तर शेतीतलेच होते. शेती, निसर्ग, लावणी, शृंगार, काव्य हे त्यांनी इतकं सरमिसळ करून काव्यात विणलं होतं ना सुंदर, तर ते असं सेपरेट करता येत नाही नाधो महानोरांचं. तर या नाधो महानोरांच्या ज्या लावण्या आहेत म्हणजे त्या जास्त इतक्या फेमस झाल्या नाही जितक्या पिंजऱ्यामधल्या झाल्या. खूप कोर जी लोक आहेत त्यांना माहिती ह्या महानोरांच्या लावण्या आहेत. ते म्हणजे एक होता विदूषक या चित्रपटातली भरला आभाळ पावसाळी पाहुणा ग, ही सुद्धा लावणी बघा किती सुंदर आहे की भरलं आभाळ पावसाळी पाहुणा ग,
भरलं आभाळ पावसाळी पाहुणा ग, भरलं आभाळ पावसाळी पाहुणा ग, बाई श्रावणाचं ऊन मला झेपेना.
बाई श्रावणाचं ऊन मला झेपेना. म्हणजे त्या स्त्रीची नाजूक अवस्था, म्हणजे मी किती नाजूक आहे हे सांगण्यासाठी किती सुंदर उपमा वापरली की श्रावण महिन्यातलं ऊन किती कोवळं असतं. श्रावण महिना पावसाळ्यातला आहे, त्यात पावसाळ्यात पडणारं ऊन हे किती कोवळं असतं, पण ते श्रावणाचं ऊन सुद्धा मला झेपत नाही, इतकी मी नाजूक आहे. किती सुंदर ही उपमा वापरलेली. आणि त्यांची एक होता विदूषक मधलीच एक खूप सुंदर लावणी आहे. तर ती लावणी आहे की कुणाची ग माडी माडी नाग मोडी, माडी नाग मोडी काळे केस गहिना, माडी नाग मोडी काळे केस गहिना, राजवंशी पान इडा देते मैना ग.
कुणाची ग माडी माडी नाग मोडी, कुणाची ग माडी माडी नाग मोडी.
काय सुंदर आहे. आणि याच्यामध्ये जी माडी ही जी उपमा वापरलेली ना, ही माडी कुठल्या घरासाठी किंवा कुठल्या इमारतीसाठी नाही, तर माडी ही त्या स्त्रीसाठी वापरलेली उपमा आहे. कुणाची ग माडी, ही माडी कोणाची, ही कोण आहे ही स्त्री? माडी नागमोडी, त्या स्त्रीचं शरीर सौष्ठव जे वर्णन केलेलं आहे किंवा तिची कमनीयता जी वर्णन केलेली आहे की नागमोडी आहे ती. माडी नागमोडी काळे केस गहिना.
माडी नागमोडी काळे केस गहिना, माडी नागमोडी काळे केस गहिना.
गहिना हा शब्द इतका मला आवडलेला ना, पण त्याचा अर्थ माहिती नव्हता की गहिना हा शब्द का वापरलेला आहे त्यांनी. आणि जेव्हा मी डिक्शनरी घेऊन बसलो ना, तर त्या गहिना या शब्दाचा अर्थ होता ऑर्नमेंट्स, म्हणजे दागिना. आणि म्हणजे हा हिंदीतनं गहना जो शब्द आहे त्याचाच मराठीत रूपांतर झाले असं की गहिना. आणि मी बऱ्याच म्हणजे ज्या ओव्यांचा अभ्यास करतो, सरोजिनी बाबरांनी ज्या कलेक्ट केलेल्या आहेत त्या ओव्यांमध्ये सुद्धा हा गहिना हा शब्द सापडलेला आहे. तर हा इतका सुंदर शब्द त्यांनी मराठी भाषेत आणला गहनावरनं. माडी नागमोडी काळे केस गहिना, म्हणजे त्या स्त्रीचे केस काळेभोर केस आहेत ना, तोच तिचा गहना आहे, तोच तिचा अलंकार आहे. किती सुंदर बरं हा शब्द वापरलेला आहे इतकं. अम, आणि अं, त्यांनी याच पिक्चरमध्ये भरतारुण्याचा माळा ही एक लावणी खूप सुंदर आहे. मधु कांबेकरांनी इतकं सुंदर त्याच्यावर नृत्य केलेले. लक्ष्मीबाई कोल्हापुरे यांनी त्याची कोरिओग्राफी केलेली. अस्सल अ, तमाशाबाजातल्या लावण्या आहेत,
गोंदलेला हात मोठा पाटिपीचा, गोंदलेला हात मोठा पाटिपीचा.
पण इतकं सुंदर निसर्ग वर्णन केलेलं आहे त्याच्यामध्ये. तर त्याच्या भरतारुण्याचा मळा कमळिनी कळा, कमळिनी कळा, कमळाच्या वेलीसारखी कळा आहे, कमळाच्या वेलीसारखं तिचं शरीर आहे, असं असं वर्णन केलं.
भरतारुण्याचा मळा, भरतारुण्याचा मळा, कमळणी कळा, फुलांचा भार,
भरतारुण्याचा मळा कमळिनी कळा गगन घन दाट, डोळ्यात लालसर गडद गडदशी स्पर्श जांभळी रात. किती सुंदर. आणि त्याच्यात सुद्धा हा गहिना शब्द आलेला आहे की अलवार फुलांची होरी, अलवार फुलांची होरी, राजस गोरी गहिना गौर.
अलवार फुलांची होरी, अलवार फुलांची होरी, राजस गोरी गहिना गौर. या कळ्या फुलांच्या देठामधले रंग सये गर्भार.
गहिना गौर, तिचा गोरा रंग जो आहे ना तो तिचा गहिना आहे, तो तिचा गहना आहे, तो तिचा अलंकार आहे. किती सुंदर आहे, इतकं सुंदर लिहितात नाधो महानोर. यांची आणखी एक लावणी जी सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे ती म्हणजे राजसा जवळी जरा बसा, जीव हा पिसा तुम्हा विनबाई, कोणता करू शिनगार सांगा तरी काही. तर याच्यात सुद्धा शृंगार वर्णन करताना ते लिहितात की मी नार नवतीचा भार, अंग जरतार ऐन हुरड्यात. म्हणजे मी नार आहे, नवतीचा भार म्हणजे ऐन तारुण्यात आलेली, आणि हे तारुण्याचं रसरसले पण दाखवण्यासाठी किंवा तारुण्याची उभारी दाखवण्यासाठी, यौवनता दाखवण्यासाठी त्यांनी किती सुंदर वर्णन केलेले की आईनं हुरड्यात आलेले. म्हणजे तुम्हाला जर कळत असेल तर म्हणजे पीक आपण हुरड्यात आलं म्हणतो, म्हणजे ते पीक आता काढायचंय, ते म्हणजे जून पण नाही झालेलं, ते त्या समजा ज्वारी बाजरीची जी काही कणसं असतील ती जून जुनाट पण नाही झालेली आणि खूप कवळी पण नाही राहिलेली. आपण आता ते जर भाजून खाऊ शकतो अशी अशा ह्याच्यात आलेली ती कणसं, त्याला म्हणतो आपण हुरड्यात आलेले पीक. आणि तशी ती नार ऐन हुरड्यात आलेली असा तो संदर्भ दिलेला आहे त्यांनी नाधो महानोरांनी. ही इतकी कमालची गोष्ट आहे ना, ह्या उपमा हे शेतकरी असल्याशिवाय तुम्हाला सुचू शकत नाही. म्हणजे प्रतिभा वेगळी आणि अनुभूती वेगळी, आणि हे अनुभूतीतून आलेले. त्यांनी काळ्या मातीत जे पेरलं होतं ना ते शब्दांचं धन तिथं आलेलं आहे महानोरांचं. किंवा त्याच एक होता विदूषक, प्लीज तुम्ही त्या त्या पिक्चर मधल्या सगळ्या लावण्या पहा, इतक्या सुंदर आहेत ना त्या. तमाशात अंगाने सगळा तो तो पिक्चर गेलेला आहे. लक्ष्मीकांत बेर्डे यांनी केलं, जब्बार पटेल यांनी त्याचं ते जे दिग्दर्शन केलेलं आहे. आणि त्यात एक गवळण सुद्धा आहे, त्या ती गवळण सुद्धा बघा किती वेगळी, म्हणजे किती वेगळा शब्द वापरलेला आहे त्यांनी. महानोरांची खासियत की वेगवेगळ्या उपमा, वेगवेगळी विशेषण, वेगवेगळ्या प्रतिभा किंवा शब्द वापरतात ते. गवळण साधीच आहे, पण गवळणीतला एक शब्द सांगतो. तो गवळण असं आहे की ती गवळण अशी आहे की राधे यमुनेच्या काठावर दोरवा, राधे यमुनेच्या काठावर दोरवा, ग बाई बाई जाळीमंदी झोंबतो या गारवा ग, जाळीमंदी झोंबतो या गारवा. म्हणजे काय, राधे यमुनेच्या काठावर दोरवा. किंवा हा दोरवा शब्द डिक्शनरीत बघा ना, तुम्हाला भाषा मराठीच आहे पण तुम्हाला तरी डिक्शनरी शोधावी लागते, कारण ते शब्द जुने खेड्यापाड्यातले ते तुम्हाला शहरी भागात नाही वापरले जात किंवा शहरी भागात ते नामशेष नाहीच आहेत. म्हणजे ती जुनी जी पिढी ती इतकी समृद्ध होती, ती गाणारी होती, त्यांच्यातले ते शब्द आहेत ते वापरलेले आहेत. आणि हा दोरवा शब्द याचा अर्थ आहे खडकाळ जागा असणं. म्हणजे श्रीकृष्ण राधेला म्हणते की इथं खडकाळ जागा आहे या यमुनेच्या काठावरती, तर आपण तिथं जाळीमध्ये जाऊ शृंगार करायला, रासलीला करायला. आणि राधा म्हणते की नको नको, मला जाळीमध्ये गारवा झोंबतोय. किती सुंदर त्यांचं ते मिलनातली ती नोकझोक आहे जी गवळणीमध्ये एक्सप्लेन केलेली आहे किती सुंदर पद्धतीने. आणि मला वाटतं की हे खूप भारी ना नादो महानोरांचा, म्हणजे आपल्याला वाटतं की आपण म्हणजे हा खरं तर आता तो पॉइंट आहे की म्हणजे हिंदी भाषा सक्तीची केली जात आहे, तर हिंदी भाषा सक्तीची आपण सगळेच महाराष्ट्रीयन नको म्हणतोय की पहिलीपासून मुलांना नको ही मराठी अभिजात भाषा, मराठी भाषेला अभिजातपणाचा दर्जा मिळालेला आहे. पण आपण त्या भाषेच्या अभिजातपणासाठी काय करतोय? आपल्या आधीच्या ज्या पिढ्या आहेत त्यांनी ही भाषा अभिजात केलेली आहे, आपल्या याच्यामध्ये काही देणगी नाही. ह्या भाषेला टिकवण्यासाठी आपण ती भाषा वाचली पाहिजे, बोलली पाहिजे, लिहिली पाहिजे, तिच्यात आणखी आपल्या परीनं काहीतरी अं, कानामात्राची भर दिली पाहिजे, तेव्हा ती भाषा आणखी समृद्ध होईल. आपल्या ज्या अडाणी पिढ्या आहेत, आपल्या मायमाऊल्या आहेत, आजी आजोबा पंजोबा जे कोणी असतील त्यांनी ओव्या, अभंग, कीर्तन, शाहिरी पोवाडे, लावण्या हे गाऊन या भाषेला इतकं सालंकृत केलेलं आहे, अलंकृत केलेलं आहे. तर आपली ही जबाबदारी की आपण त्या मराठी भाषेला तितकंच सुंदर पद्धतीने नटवलं पाहिजे. आणि नाधो महानोरांनी ते खूप सुंदर केलेलं. निदान आपण ते ऐकलं तरी पाहिजे. ते ते जे मराठी शब्द आहेत, जे जुने खेड्यापाड्यातल्या मायमाऊलींच्या मुखातून आलेले आहेत, त्यांचे अर्थ शोधले पाहिजेत. ते शब्द शक्य तितके वापरले पाहिजेत, जेणेकरून आपल्या पुढच्या पिढीलाही ते शब्द गेले पाहिजेत. तर असं हे नाधो महानोरांचं देणं आहे आपल्यासाठी, लावण्यांमधून असू दे किंवा त्यांच्या कवितांमधून असू दे. त्यांनी निसर्ग जिवंत केला, त्यांनी शेती जिवंत केली त्यांच्या कवितांमधून. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की यूट्यूबला जाऊन त्या लावण्या सर्च करा. त्या लावण्या खूप सुंदर आहेत, त्या पहा. आणि यस, आपला जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका सुंदर आणि मराठी भाषेवर तितकंच समरसून प्रेम करणाऱ्या एक लेखक लेखिका आहेत, तर त्यांनाही त्यांच्याविषयी माहिती घेणार आहोत. तर यस, आत्ता पुरतं धन्यवाद.